हाय हॅलो सर्वांना, कसे आहेत सर्वजण? मजेतच असाल. मी पण खूप मजेत आहे. तर मी आज पहिल्यांदा <clears throat> तुमच्यासोबत इडलीची रेसिपी शेअर करणार आहे. तर आपण बघूया. मी रात्री इडलीचं पीठ बनवून घेतलं होतं. तर ते कसं कसं बनवलं मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर मी आहे ना 3 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी उडदाची डाळ भिजत घातलेली काल सकाळी 10 वाजता. आणि नंतर न मग ते संध्याकाळी मी माझं सगळं काम झाल्याच्यानंतर न 10-10:30 वाजता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. तर आता ते चांगलं पूर्णपणे असं फुललं आहे बघा. तर आता मी इथं तेल लावून घेतलं आहे सगळ्या इडली पात्रामधल्या डिशेसला सगळ्या तेल लावून घेतले. आणि अगोदर तुम्ही पाहिलं असेल इथं की इडली पात्रामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवले आणि चारी पण ह्याला मी पूर्ण तेल लावून घेते, कारण इडली खाली चिकटू नये म्हणून. आणि नंतर ना मग ह्यामध्ये मी बॅटर टाकणार आहे. आणि इडली दळत असताना मी थोडंसं त्यामध्ये पोहे भिजवून पण टाकलेत बघा. ते पण म्हणजे पोहे टाकल्यानंतर ना इडल्या खूप सॉफ्ट होतात, मी तुम्हाला पुढे दाखवेलच. तर असं मी सगळ्या ह्याला तेल लावून घेतले. आता मी एवढ्या बॅटरमध्ये 20 इडल्या बनवलेल्या आहेत. 20 इडल्या होत्यात. त्याच्यासाठी बरोबर माप घेतलं तरच ती व्यवस्थित इडली होती. म्हणजे 3:1 असं प्रमाण माप घ्यायचं इडलीसाठी. मग हे बघा, हे माझी घरची डाळ होती आणि तांदूळ पण घरचंच, म्हणजे रेशनचं तांदूळ होतं. त्यामुळं असे थोडेसे काळपट दिसतात ते इडल्या, कारण घरची डाळ होती, त्याच्यावरचे ते काढलेले नव्हते साल डाळीवरचे उडदाच्या, त्यामुळे थोडेसे काळपट दिसते. तर मी असं बॅटर सगळ्या इडलीमध्ये टाकून घेतलं इडली पात्रामध्ये. तर आता हे स्टीम होण्यासाठी मी ठेवणार आहे. एक सकाळी मुलाच्या टिफिनसाठी पण आणि मला नाश्त्याला पण बनवायच्या होत्या. तर चला मग पाणी थोडंसं गरम होत आले. तर पाणी गरम झाल्याच्यानंतर मी सगळ्या डिशेस त्याच्यामध्ये ठेवल्या. आणि डिशेस ठेवत असताना पण ना इडलीवर इडली नाही यायला पाहिजे, म्हणजे ते जे वेज आहेत ना ते दुसऱ्या इडलीवर, खालच्या इडलीवर यायला पाहिजे, म्हणजे त्या वाफेनं ती खालची इडली अशी चांगली शिजली जाते. तर अशा पद्धतीने एक 5 मिनटं मी ठेवलं. हे बघा असे इडल्या किती फुगल्यात बघा. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून सोडा टाकून मी हे केलं होतं, मिक्स करून नंतर ना आपण डिशमध्ये टाकलं होतं. तर हे बघा मी सगळ्या इडल्या काढून घेतल्यात. आता एक 2 मिनटं थंड झालं ना मग ह्याला काढून घेणार आहे व्यवस्थित. काढल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते. आता इथे बघा मी इडल्या काढून घेतल्यात एका प्लेटमध्ये सगळ्या. इतक्या सॉफ्ट झाल्यात ना इडल्या, एक नंबर झाल्यात. आणि मी ओल्या खोबऱ्याची पण चटणी बनवली होती त्याच्यासोबत खायला. हे बघा हे अशा इडल्यात झाल्यात आपल्या, किती गोल गरगरीत मस्त आहे बघा, किती सॉफ्ट झाल्यात. एक बाईट पण मी माझ्या मुलाला म्हटलं बघ कसं झालंय, खाऊन पण दाखवलं. तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा.